नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आजच्या दिलासादायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. नमस्कार मित्रांनो, आजची महत्त्वाची बातमी आहे. आजची मोठी बातमी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आत्ताच्या घडीची मोठी बातमी. बातमीच्या संदर्भात GR शासन निर्णय निर्गमित. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. बातमीच्या संदर्भात राज्य शासनाने घेतले महत्त्वपूर्ण निर्णय. शासनाने केले महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात कोणत्या विभागाने शासन निर्णय निर्गमित केले आहेत, शासन निर्णयात कोणत्या बाबी स्पष्ट करण्यात आल्या आहेत हे जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा. चला तर करूया आजच्या प्रमुख ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. तर चालू चला पाहूया शासन निर्णयाच्या संदर्भात स्पष्टीकरण. पहिला शासन निर्णय आहे तर जुनी पेन्शन जुनी निवृत्ती पेन्शन योजना. जलसंपदा विभाग मधील दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरतीची जाहिरात अधिसूचना निर्गमित करण्यात आलेल्या प्रकरणी ज्यांना दिनांक एक अकरा दोन हजार पाच नंतर रुजू करण्यात आले आहे त्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. दुसरा शासन निर्णय सुधारित आकृतीबंध. राज्यातील नगर विकास विभागामधील आस्थापनेवरील पदाचा सुधारित आकृतीबंध मंजूर करण्यात आला असून यामध्ये वाहन चालक व गट ड मिळून एकूण सत्तावीस पदे बहुउद्देशीय पदे निर्माण करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. शासन क्रमांक तीन थकीत शासन थकीत वेतन अदा करण्यास मंजुरी. अपंग समावेशित शिक्षण योजना अंतर्गत माध्यमिक स्तर संदर्भात अंतर्गत विशेष शिक्षक यांचे थकीत वेतन अदा करण्यास शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने मंजुरी दिली आहे. निर्णय क्रमांक चार शिपाई पद पुनर्जीवित करणे. उच्च न्यायालयातील महाधिवक्ता यांच्या कार्यालयातील गट ड संवर्गातील शिपाई हे पद अनुकंपा तत्वावर नियुक्ती करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तर शासन निर्णय क्रमांक पाच सरकारी कर्मचारी कर्ज, मोटार वाहन खरेदी अग्रिम, मोटार वाहन खरेदी अग्रिम वाटप इत्यादी लेखा शीर्षकाखाली विधी व न्याय विभागामार्फत निधीचे वाटप करण्यास मंजुरी देण्यात आली. त्याचप्रमाणे घर बांधणी अग्रिमच्या संदर्भातला महत्त्वपूर्ण शासन निर्णय सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरता कृषी विद्या विद्यापीठाच्या अंतर्गत कर्मचाऱ्यांना घर बांधणी अग्रिम करिता अनुदान वितरित करण्यास कृषी व पदुम विभागामार्फत मंजुरी देण्यात आली आहे. वरील सहाही निर्णय डाउनलोड करण्यासाठी आपणासाठी एक शासन निर्णयाची लिंक दिली आहे. Here click here म्हणजे येथे हेअर करा. शासन निर्णयाची लिंक ही आहे. या लिंक ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे, तेथून आपण पीडीएफ घेऊन वाचू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.